अर्जुन महाराज लाड गुरुजी यांची 61वी आणि 61वी निमित्त महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून भक्त जे आहेत ते बीडमध्ये दाखल झालेत आणि या 61वी निमित्त आहे ते मांडे जेवणाचा आस्वाद जो आहे तो भक्तांना मिळणार आहे. त्यामुळं ही चव, इथलं वातावरण हे आठवणीत राहण्यासारखं भक्तांना एक वेगळं आपल्याला या ठिकाणी दिसतंय त्यांच्या पाहण्यामधून. काही महिला भक्त देखील या ठिकाणी जे मांडे बनवले जात आहेत ते पाहण्यासाठी खास करता या ठिकाणी पाहणी करतायत. काय मांडे जेवणाचा आस्वाद मिळणार आहे, महाराजांची 61वी, काय प्रतिक्रिया?
मांडे कसे माहिती आहे का, पोळ्याचाच प्रकार असतो, पण मांडे म्हणजे जरा आगळं वेगळं. महिला तर पुरणपोळी बनवतातच, पण मांडे म्हणजे काहीतरी वेगळं. आणि आम्हाला कसं गुरुजींना काहीतरी वेगळं अन्नदान करायचं होतं शेवटच्या दिवशी. पुरी श्रीखंड वगैरे आपण नेहमीच करतो. मग गुरुजींच्या मनात आलं की आपण समाजाला मांडे घालूया. मग जळगाववरून महिला आणल्या त्यांनी आणि त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं. 6.
आता बऱ्याच ठिकाणी हे कार्यक्रम महाराजांचे पाहिले असतील, मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एवढ्या मोठ्या भाविकांना हे मांडे जेवणाचा स्वयंपाक तयार करणं हे कधी पाहिलं का?
नाही नाही, कमीत कमी 20,000, 30,000, 50,000पर्यंत पब्लिक होतं, लाखापर्यंत. पण आज जास्तच पब्लिक खूपच ह्या म्हणजे 61 म्हणजे खूपच त्यांचं मोठा सोहळा झाला तो.
काय मुंबईवरून आलात, इथं आल्याच्या नंतर भक्त म्हणून कशी सेवा देत आहेत? प्रत्येक जण इथं कुठंतरी राबत असल्याचं देखील पाहायला मिळतं.
छान वाटतंय, निसर्गरम्य आहे, एकदम शांत वातावरण आहे. सगळं बघून बस मनाला शांतता येते, मनात विचार येत नाहीत कुठले.
प्रत्येक ठिकाणी पाहिलं गेलं तर स्वच्छता राखा म्हणून या आश्रमाच्या माध्यमातून फ्लेक्स लावले गेलेत. तुम्ही स्वच्छता राखण्यासाठी काही सहकार्य वगैरे करताय?
हो, करतो ना. पानं उचलणे, पाणी द्यायचे, ग्लास उचलणे वगैरे, चहाचं पत्रावळ्या.
महाराजांचे 61वी निमित्त किंवा वेगवेगळे कार्यक्रम आपण पाहिले असतील, मात्र हा काय वेगळा दिसून येतो? एवढा भव्य दिव्य कार्यक्रम असा कधी झालेला पाहायला मिळाला?
हा भव्य दिव्य कार्यक्रम म्हणजे एकदम वेगळाच आहे. आणि सेवेचं तुम्ही म्हटले तर सेवा म्हणजे जे समोर काम येईल किंवा कचरा उचलणे, झाडून काढणं, पंतरवाळ्या वगैरे वाढणं, सगळ्या ह्या गोष्टी एकदम मनातून सर्वजण करतात. आणि मांड्याचं जेवण म्हटलं तर हे आम्हाला माहेरी आल्यासारखंच गुरुजींच्या सानिध्यात जशी लेक पुरणपोळी खाऊन माहेरी सासरी जाते तसा प्रकार आम्हाला गुरुजींच्या सहवासात आल्यानंतर हे पुरणाचं जेवण खूपच म्हणजे एकदम सगळ्यांसाठी वेगळी मेजवानी आहे.
सगळ्या भाविकांना.
ज्यावेळेस तुम्ही घरी येऊन निघाला होतात त्यावेळेस काय मनामध्ये होतं आणि इथं आल्याच्या नंतर काय वेगळं चित्र तुम्हाला पाहायला मिळालं?
म्हणजे कसं आता इकडे यायचं होतं आम्हाला नामजपासाठी, तर त्यावेळेला म्हटलं आता एवढा समाज येणार, मग त्याच्यासाठी त्यांनी एक वर्ष अगोदर नियोजन केलेलं की कसं नामजपामध्ये पूर्ण जवळजवळ एका दिवसाला 40 गावांचा नामजप असायचा. मग त्याची व्यवस्था करणे, परत त्यांना जेवण म्हणजे 24 तास जेवण, 24 तास चहा आणि सगळी व्यवस्था व्यवस्थित पहिलं त्याच्यासाठी प्लॅनिंग केलं. आणि ते बघितल्यानं आम्हाला असं म्हणजे वाटायचं की कसं होईल, पण ते इथं आल्यानंतर सगळं सिस्टमॅटिक व्यवस्थित चाललेलं. आणि इथे स्वामींची शिस्त म्हणजे स्वामींच्या शिस्तीमध्ये कोणीही म्हणजे त्यांच्या शिस्तीप्रमाणे सगळे वागायचे, जेवणाचं वगैरे कधी खरकटं ठेवायचं नाही आणि व्यवस्थित सगळा कार्यक्रम पार पडायचा. आणि नामजपामधला आनंद तो खूप वेगळा होता.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या महिला भक्तांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मांडे बनवण्याचं पूर्ण नियोजन या ठिकाणी चालू आहे आणि एकदम प्रसन्न वातावरण जे आहे ते आश्रम परिसरामधलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र उद्या कोणकोणते मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. काही खासदार आमदारांची देखील खास करता विशेष उपस्थिती राहणार आहे, असे देखील माहितीचे अपडेट जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला समोर आलेत. आणखीन काही नवीन अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.